हवामान खात्याबद्दल काय बोलतो?
हवामान खात्याबद्दल काय बोलत? हवामान खात्याने तर पुरी वाट लावून ठेवली.
मग आता जाता निघा जाऊया.
नाही, तिकडे बघू ना त्यांना काय भेटले, फुल फुलाची पाकली.
आमची टीम जमा झाली तर सोनूजांच्या दुकानामध्ये.
काय खाऊ घेतस? काय खाऊ घेतस तू? घे.
काय घ्यायला घेतलं आता?
सगळा घे बाई, तो सांगतो ना.
नमस्कार मंडळी, कशा आहात? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. नवरात्रीचा सातवा दिवस आहे, सातवी माल. पावसाने बघा कशी जोर घातली इकडं, जाम पाणी पडतं, सकाळपासच्या पुरा आले. आज सगळं मित्र आज घरी आणि रविवार आहे, तर काही बोलवले, बघू काय प्रोग्राम असेल, एकत्र असतील ते. तिकडे चालले मी आता, बघू काय होतं, तिकडे गेल्यावर भेटू. मंडळी लोकेशन पोहोचल्या नाही 100% वाटतं पार्टी करायला घेतले पार्टी. वरती धुरबीर पाका झाले, बघू आतमध्ये जाऊन आपल्याला समजेल आता काय विषय आहे. मंडळी आम्हाला उपास आहे, हे 2-3 जण खाणार नाही, चिकन बनवले, मटण आहे काय? काय बोलशील? मंडळी टीम आहे ना, यांना गावात सुट्ट्या नसताना आज कशा सुट्ट्या काय माहिती आहे, आज छोटा प्रोग्राम करायला घेतले, व्हेज प्रोग्राम आहे सगळा. हे 2-3 जण खाते नाही, चिकन बिकन बनवले, मटन. इकडे इकडे मयूरने घेतले डाले डोले माझ्यासाठी व्हेज कम. मग टाकू ना ब्लॉगमध्ये आजच्या तुला. आज मयूरने माघार घेतले गे. दीपेश आले आता पुरा बघायला झाला, इकडे झाले आदावत. मयूर काय आदावत झाली तुझी? मंडळी आता नदीवर आले आम्ही, पाणी बघ किती झाले हो. असं झालं तर फिरत फिरत पाणी बघायला मंदिराच्या इथं म्हणजे हो कावरा पाणी आले, मग जवळ जात आता. पाऊस काही थांबत नाही, निसे ठोक उठवले त्याने. 4-5 पुरत आले या वर्षी पाटापट पाटापट. हा गाज कावरा पाणी झाले बा, अख्खी अख्खी नदी ढापले डायरेक्ट.
पाचवा मैलचा मंदिर आहे हो. बघू शकता नदी किती भरले, सगळे रस्ता बंद झाले.
तू नाही उलट ज्याला सोडलं आणि त्यांचं जा ज्याला त्या खाली फुकट त्यांची लुस्कान होईल.
यो बा यो आले हो, पुरा वागले आणीच फोन केले.
माणसं.
म्हणाले पाणी बघा किती झाले इकडे. नानासनी घेतले वाटतं झाले टाकीत पाण्यान. हवामान खाता बघायला आले काय?
घेतो हवामान खात्याचा अंदाज काय बरेच महिन्यातून.
मग आज तुम्ही सुट्टी कशी घेतली?
सुट्टी घेतली म्हणजे माझी रिक्षा सकाळी पंक्चर झाली, पंक्चर झाली त्यामुळे मी आज रिक्षावर गेलोच नाही.
मग तुम्हाला खूप टेन्शन आलं असेल सुट्टी झाल्याबद्दल.
काय नाही, मी आज रविवार म्हणून आज सरकारी सुट्टी घेतली.
<laughs> मग हवामान हवामान खात्याबद्दल काय बोलतो?
हा. गेलो होतो. हवामान खात्याबद्दल काय बोलत, हवामान खात्याने तर पुरी वाट लावून ठेवली.
मग आता जाता निघा जाया.
नाही, तिकडे बघू ना त्यांना काय भेटले, फुल फुलाची पाकली.
त्यांची का चालतं?
दीपेश गायकर.
हो, इकडे ताला बनवला होता.
9 दिवस
ताला is not success.
बिना चपलीचा आईचा इकडे आईचा भक्त दीपेश गायकर. त्याच्याबद्दल सांगायचं झालं की काय सांगणार आपण?
मंडळी, मी आता आमच्या गावातल्या घरी आलो व्यवहारामध्ये. अक्षता काय बोलता? अक्षता. आमची नानाचा व्हिडिओ घे बोलत. मागे बघा इकडं.
सोन्याची जेजुरी देव गेले जेजुरा निळा घोडा, हात में तोडा, कमरे करवटा, मस्तकी तोरा, अंगावरी शाल सदाई लाल, खोबऱ्याचा कुटका भंडाराचा भडका, बोलू सदानंदाचा येलकोट. जय देव जय देव जय देव जय देव जय देव शिव मार्तंडा मानसा सुंदरी आरती ओवाली नाना परी खंडोबा भगत सलाम सलाम येलकोट येलकोट.
जय मल्हार.
आनंदाचा
जय
पठार महाराज की जय. सांग भलं.
आमची टीम जमा झाली तर सोनूजांच्या दुकानामध्ये.
काय खाऊ घेतस? काय खाऊ घेतस तू? घे.
काय घ्यायला घेतलं आता?
सगळा घे बाई, तो सांगतो ना.
परत मोजायला घेतले. इसारले इसारले इसारले. त्याने काय काय दिलं तर इसारले तो.
25, 70.
अरे त्याने कसं मोजलं? ही पण 10 रुपयाला लावले.
खाल्ली ना सगळं ना तरी.
पण 10 रुपये मी दिले.
ए, एक दे ना.
I love लोणचा, I love लोणचा.
इकडे घे.